हॅलो, मी सुरेखा पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचे आपल्या एका नवीन मराठी ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ आणि गुड मॉर्निंग. तुमचा आजचा दिवस आनंदाचा, आरोग्याचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना. तर आज बघा म्हणजे निघायचंय आज नाशिकवरून संगमनेरला, तर तीच तयारी आज चालू आहे. सकाळी लवकरच निघायचंय, त्यासाठी थोडं लवकरच उठले होते सकाळी सकाळी. इकडं उंच पाणी तापतंय, माझी आंघोळ झाली आहे आणि ना भाकरी करून घेतलं मी सकाळचं जेवण करून आणि मग निघणार आहे. जेवण थोडे लवकरच म्हणजे साडेआठ नऊला. भाकरी झाले, थोडेसे बटाटे ना रात्रीच उकडून ठेवले होते, कारण रुही कसं मग दिवसभर रुहीला काही ना काही लागल आणि तिथं गॅस नसेल ना मग बनवायला काहीतरी. मग आता आहे ना थोडी फिक्की अशी बटाट्याची चटणी बनवून घेणार आहे. सोबत आमच्यासाठी ना वांग्याची भाजी बनवायची आहे. तर आहे ना रात्रीचे भांडे घासलेले नाहीत, कारण झालं असं की काल मी ना पाणी बॅरलमधलं जे होतं ना ते ना ओतून दिलं, कारण बॅरल रिकामा करून घेतला, आपलं भांडे वगैरे त्यात भरून ठेवले. म्हटलं सकाळी सकाळी खूप धावपळ होईल, मला वाटलं होतं दिवसभर पाणी पुरल, पण रात्री खूप अडचण आली पाण्याची, पाणी पुरलंच नाही, त्यामुळं भांडे तसेच ते. तर आधी आता भांडे घासून घेते, त्यानंतर मग ना वांग्याच्या भाजीला फोडणी देते, कारण पाणी आलंय आता, पाणी लगेच जाईल अर्धा तासात, तर भांडे आधी घासून घेते. चला व्हिडिओ स्किप न करता बघा आजचा, तुम्हाला आजचा सर्व व्हिडिओ दाखवणार आहे मी. तर इथं बघा ताईंनो पाणी आलेलं होतं, तर मी पटपट आधी ना भांडे घासून घेतले पाणी, कारण पाणी अर्धाच तास असतं, त्यामुळं मग लवकर आवरायचं होतं. आणि कसं शिफ्टिंग म्हटली ना तर दिवसभर पुरत नाही, म्हणजे पूर्ण दिवस जातो तरी आपलं काम उरकत नाही, त्यामुळं भांडे घासून घेतले. आणि इकडं वांग्याच्या भाजीला फोडणी देते. तर वांग्याच्या भाजीला फोडणी देताना असं झालं ताईंनो गडबडीमध्ये की वांगं आहे ना म्हणजे आधी परतून घेते मी तेलामध्ये आणि मग त्यात मिर मिरची वगैरे टाकते, पण झालं असं की ना मिरची आधी टाकल्या गेली मग ते परतायला ठसका वगैरे होत होता, त्यामुळं वांग्याची भाजी मग तशी शिजायला टाकली, तर खूप म्हणजे वेळ लागला शिजायला. त्यानंतर इकडं बटाटे पण परतून घेतले, आमचे जेवणं वगैरे झाले. आणि हे बघा अहोंच्या मित्राचं रेग्युलेटर आणलेलं होतं ना, तर ते रेग्युलेटर द्यायला अहो चालले. आणि ही माझी टाकी आहे, त्यांची आम्ही जमा केली होती. मग ही टाकी ना जोडून जवळजवळ पंधराच दिवस झाले, तर म्हटलं ही त्यांना देऊ, कारण त्यांनी मदत केली, मग आपल्याकडून काही ना काही मदत फुलना पाकळी फुलना फुलाची पाकळी त्यांना देऊयात, त्यामुळं ती त्यांना अहो देऊन आले. आणि इकडं आता आहे ना सगळं सामान जेवढं काही राहिलं आहे ना ते सगळं मी असं पॅक करून घेते, जे की टॉवेल वगैरे हे कपडे जे ठेवलेले होते शेवटच्या दिवसासाठी ते. आणि ताईंनो खरंच सांगते आता आहे ना ही शिफ्टिंग आता नको नकोशी वाटायला लागली, कारण एवढं पॅकिंग वगैरे यात खूप दिवस गेले. आणि ताईंनो शिफ्टिंग वगैरे सगळं झालं आणि मी ना आजारी पडले होते, त्यामुळं व्हिडिओ तुम्हाला रेग्युलर येत नाहीत, वेळेवर येत नाहीत, खूप उशिरा व्हिडिओ येत आहे, कारण माझी तब्येत खूप बिघडली होती. तर आता थोडंसं बरं वाटतंय, त्यामुळं आता मी व्हिडिओ एडिट करून टाकते. सामान पण आहे ना लावून होत आलं जवळजवळ सगळंच. तर ताईंनो, व्हिडिओ उशिरा येत आहे त्याबद्दल खरंच मनापासून माफी मागते, पण खरंच तब्येतीकडे लक्ष देणं मला गरजेचं होतं, कारण खूपच थकले होते, त्यामुळं मग व्हिडिओ मी पोस्ट करत नव्हते. बऱ्याच ताईंच्या कमेंट पण येत होत्या, पण आज सांगते. तर इथं बघा किचनचं जेवढं सामान राहिलेलं आहे ना ते सगळं या गोणीमध्ये टाकून घेतलं आणि गोणी ना म्हणजे वेगळ्या कलरची ठेवली, जेणेकरून तिथं जाऊन मला लवकर सापडल. आणि इथं बघा आता आम्ही सामान बाहेर नेतोय. भाऊ आला होता, भाऊ आहे ना खालीच उभा होता, म्हणजे तो खाली लिफ्टमधून सामान तिथं काढून घेत होता आणि आम्ही इकडून आहे ना वरतून नेऊन देत होतो, कारण या लिफ्टला आहे ना आमच्या कार्ड आहे, मग कार्ड कसं एकच जण यूज करू शकतं, मग त्याला काही इतकं माहिती नाही लिफ्टचं वगैरे, त्यामुळं मग अहो आणि मी ना इथून सामान वाहून आणि लिफ्टमध्ये असं मी टाकून देत होते आणि तो खाली थांबलेला होता सामान घेण्यासाठी, कारण सामान तिथं असं म्हणजे कोणाच्या भरोश्यावर ठेवायचं खाली, आणि त्यामुळं मग तो थांबला तिथंच खाली आणि आम्ही असं वरतून सामान देत होतो. तर हे बघा लिफ्टचा कसा प्रॉब्लेम आहे, म्हणजे त्याचे सेन्सर आहे ना काम करत नाहीत. ती लिफ्ट आहे ना म्हणजे आपण जरी उभं जरी असलं ना तरी आपोआप बंद होऊन जाती, म्हणजे खूप रिस्की आहे. जर एखादा मधीच जर चेंबलं ना पूर्ण चेंबून जाईल असं सुद्धा होऊ शकतं, असं त्या लिफ्टचा प्रॉब्लेम आहे. पण जाऊ द्या आता आमचा इथं शेवटचा दिवस, म्हणजे मेंटेनन्स वगैरे देऊनसुद्धा ते त्या लिफ्टचं व्यवस्थित काम करत नव्हते, खूप म्हणजे रिस्की आहे त्या लिफ्टचं असं वाटलं मला. तर इथं बघा मी ना सगळं गोण्या आहे ना अशा लिफ्टजवळ नेऊन ठेवत होते आणि मग अहो आले की लिफ्टमध्ये ठेवून द्यायच्या आणि भाऊ खाली थांबला होता. सामान व्हायचं म्हटलं की कोणी ना कोणी जोडी लागतंच, तर तो आला होता. आणि संगमनेरला गेल्यानंतर अहोंचे मित्र येणार आहेत, तर सर्व काही आता तुमच्याशी इथून पुढचं शेअर करते. तर सामान आहे ना ताईंनो भरपूर होतं, मोठी गाडी एक पूर्ण भरली होती. तर असं व्हायचं म्हटलं ना वेळ पण खूप जातो, तर मी ना अशा गोण्या ओढून ओढूनच नेत होते, कारण गोण्या सगळ्या व्यवस्थित अशा पॅक केलेल्या होत्या. तर इथं बघा सर्व सामान खाली नेलं, फक्त एक बॅग वगैरे ते राहिले, लॅपटॉपची बॅग आहे ती. आणि इकडं मी घर आहे ना पूर्ण साफ करून घेते आणि गाडी आलेली होती, तर अहो आणि भाऊ आहे ना सर्व सामान गाडीमध्ये टाकत होते खाली, तोपर्यंत माझं इकडं मग साफ करून झालं सगळं झाडून वगैरे. आणि ताईंनो आम्ही कुठंही म्हणजे कुठंही म्हणजे रूम चेंज करत असू द्या, मी अशी साफसफाई करूनच मग रूम सोडते, कारण आपल्यानंतर जी व्यक्ती राहायला येणार आहे त्या व्यक्तीने म्हटलं पाहिजे हा खरंच म्हणजे रूम क्लीन होती बुवा असं. तर त्यामुळे ना मी अशी रूमची साफसफाई करून घेतली आणि सर्व केर होता ना मग केराच्या डब्यात टाकून घेतला, केर पण टाकायचा होता मला.
तर इथं बघा ताईंनो, सर्व रूम अशा रिकाम्या केल्या, सर्व काही काढले कपाट वगैरे. इकडे किचन पण रिकामं झाले आणि व्यवस्थित क्लीन करून घेतलं किचन वगैरे सर्व काही. हे बघा, हे सर्व काढलं आता फक्त एवढी बा बॅग न्यायची राहिली आहे, खिडकी लावून घ्यायची आणि माझा ट्रायपॉड एवढंच न्यायचं राहिले, बाकी सगळं आवरलं आहे.
तर ताईंनो इथं बघू शकता भाऊ आलेला होता. माझं आहे ना वरती म्हणजे क्लिनिंग झाडणं वगैरे तेवढं करच तो रे ना, इकडे त्यांची गाडी पण भरून झाली. आणि भाऊ आहे ना ताईंनो प्रत्येक वेळेस शिफ्टिंगच्या वेळेस येतच असतो, म्हणजे तो कधीच असं म्हणत नाही की म्हणजे नको वगैरे असं कधीच नाही, तो स्वतःहूनच म्हणतो मी येतो. आणि खरंच म्हणजे माहेरच्या माणसांचा आहे ना एवढा फायदा आपल्याला होतो. इतक्या लांबून तो आला आणि तो म्हणत होता की मी संगमनेरला पण येतो तुमच्यासोबत, पण म्हटलं नको तू खूप थकून जाशील. आणि कसं म्हणजे तो धामोरी ते नाशिक आला ते पण साठ सत्तर किलोमीटरचा प्रवास, परत नाशिक संगमनेर ते पण सत्तर ते ऐंशी किलोमीटरचा प्रवास, आणि त्याला परत संगमनेरवरून धामोरीला जायचं, तो पण प्रवास म्हणजे त्याचा साठ एक किलोमीटरचा झाला असता, त्यामुळं त्याला नाही म्हटले मी. आणि ना त्याला बाहेरचं खायचं पण नव्हतं त्यावेळेस, त्याचे पारायण चालू होते, त्यामुळं मी त्याला पाणी जेवण म्हणजे काहीच दिलं नाही, त्यामुळं ते मला बरोबर नाही वाटलं, तो आमच्यासोबत येत होता ते. तर त्याला म्हटलं नको येऊ, अहोंचे मित्र आहेत. तर पॅकिंग झाली तर गाडीची आणि आता आम्ही निघालो. तो पण गेला धामोरीला, अहो पण निघाले गाडीवर आणि मी ना इकडं गाडीतच निघाले होते. ताईंनो सहा वर्ष नाशिकमध्ये काढले. लग्न झाल्यानंतर आहे ना एक तीन चार महिन्यांनी नाशिकमध्ये आले होते. हे बघा जत्रा हॉटेलचं शिवकृपा स्वीट, तर हे आम्हाला जवळच होतं. तर म्हणजे नाशिक सोडताना कुठंतरी मनाला दुःख पण होत होतं आणि कुठंतरी आपण गावाकडं चाललोय याचा आनंद पण होत होता. म्हणजे आनंद आणि दुःख दोन्ही पण होतं, कारण सहा वर्ष एखाद्या ठिकाणी काढले आपण आणि त्या ठिकाणाला सोडून जायचं आणि दुसऱ्या ठिकाणी सेट व्हायचं हे खूप म्हणजे अवघड जातं. आणि घरात कोणी असलं ना सांभाळायला तेव्हा काहीच वाटत नाही, पण कोणी जर नसलं तर मग खूप अवघड जातं. तर म्हणजे असं होतं, म्हणजे कोणाकोणाच्या बाबतीत असं होतं हे कमेंट करून सांगा. माझ्या बाबतीत तर झालं असं. तर इथं बघा गाडी आली आणि थर्ड फ्लोअरला सामान न्यायचं आहे, लिफ्ट वगैरे काही नाही इथं, त्यामुळं आता हे खूप मोठं काम आहे आमच्यासाठी. तर हवनच्या मित्राला यायला आहे ना उशीर होणार होता, ते दोघं जण येणार होते पण त्यांना आहे ना एक तास उशीर झाला जवळजवळ. त्यामुळे ना अहोंनी सगळं सामान गाडीतून खाली काढून घेतलं, कारण गाडी काय एवढ्या वेळ थांबणार नव्हती, ड्रायव्हरला दुसरी ट्रिप होती. तर अहो सामान काढत होते तोपर्यंत मी ना इकडं सर्व म्हणजे क्लिनिंग करून घेते. थोडंसं झाडून वगैरे घेतलं, कारण खाली खूप धूळ होती आणि कचकच होती. तर म्हटलं झाडून वगैरे घेऊ, जेणेकरून आहे ना सामान आणल्यावरती खूप मग राडा होऊ नये. तर किचन, हॉल, बेडरूम तिन्ही पण रूम झाडून घेतल्या आणि ना सामान आणून आहे ना फक्त हॉलमध्ये ठेवणार आहे, किचन किंवा बेडरूममध्ये काहीच आम्ही नेणार नाही आहे, जेणेकरून आहे ना म्हणजे ते साफ करायला सोपं जाईल त्या रूम. तर इथं बघा आम्ही सामान वाहून घेतोय, सगळं सामान आहे ना आम्हीच वाहिलं, फक्त अहोंचे मित्र आल्यानंतर आहे ना मग त्यांनी कपाट आणलं. तर एवढं सामान वाहता वाहता आहे ना ताईंनो खूप थकून गेला होता.
आणि नंतर मला असा पस्तावा झाला की भाऊ म्हटला होता की मी येतो, तर म्हटलं त्याला ये म्हटलं असतं तरी चाललं असतं असं वाटायला लागलं. त्याच्यासोबत एखादे दोन मित्र त्यांनी आणले असते ना तरी पण काम होऊन गेलं असतं, कारण अहोंच्या मित्राला खूप उशीर झाला यायला आणि सगळं मग ते आम्हालाच आणावं लागलं. कारण जर आणलं नसतं आणि तो तोपर्यंत तीपर्यंत जर खाली ठेवलं असतं तर पुढं मग आम्हाला गॅसच्या टाक्या आणायला जायचं होतं, मग ते सगळं शेड्यूल आमचं बिघडून गेलं असतं. त्यामुळं मग आम्ही ना पटपट सगळं सामान आहे ना एक तास लागला आम्हाला, तेवढ्या वेळात आम्ही सामान सगळं वरती आणून घेतलं. आणि नवीन ठिकाणी कसं कोणी ओळखीचं पण नसतं, त्यामुळे एवढं कोणी मदत पण करत नाही. जर आपल्या ओळखी असल्या तर मग मदतीला येतात, पण मदतीला कोणीच नव्हतं. आणि हे बघा एवढं सामान आम्ही जवळजवळ वरती आणलं. आता काहीच नाही, एक दोन बॉक्स आणायचे बाकी होते, तेवढ्यात अहोंचे मित्र आले आणि मग त्यांनी आधी कपाटच वरती आणून घेतलं. कधी कधी असं वाटतं ना ताईंनो की म्हणजे मज माणसं लावून आणि जर हे सामान वरती आणलं ना ते बरं वाटतं, कारण कधी कधी म्हणजे यांना यायला उशीर झाला, त्यामुळं मग आमची खूप चिडचिड होऊन गेली आणि धावपळ पण झाली. आणि त्यांना सकाळीच सांगितलं होतं म्हणजे आम्ही या या टायमाला म्हणजे गाडी निघणार आहे आणि येतो वेळेवरती, तरी पण ते उशिरा आले, त्यामुळे ना खूप म्हणजे बोर झालं होतं. तरी तर बघा मग त्यांनी कपाट आणलं वरती आणि म्हणजे मोठं काम आहे आम्हाला ना कपाट आणायचंच होतं, बाकी सामान आणलं आम्ही एवढं काही वाटलं नाही, पण कपाट आणणंच खूप रिस्की होतं, कारण एवढं मोठं कपाट आणि ते आणायचं म्हणजे जड पण होतं ना कपाट. याच्या आधी आम्ही ज्यावेळेस शिफ्टिंग केली ना त्यावेळेस कपाट वगैरे काहीच नव्हतं. तर व्हिडिओ काढते मी, ते बोलत होते त्याच्यावरती. आणि आता इथं आम्ही ना खूप थकून गेलो एक ताईंनो, खरंच सांगते. आणि खरंच म्हणजे शिफ्टिंगला आहे ना जवळचं असं कोणीतरी मदतीला पाहिजेच असं आता वाटायला लागले. तर इथं त्यांनी कपाटमध्ये आणलं आणि ताईंनो सामानाच्या याच्यात आहे ना म्हणजे एवढ्या गडबडीत खूप काही सामानाची ना म्हणजे फुटतूट झाली. कपाट बघा इथं फुटलंय थोडंसं, म्हणजे त्याचे ते स्क्रू वगैरे सर्व लूज झाले. तर पुढे तुम्हाला दाखवतेच मी व्हिडिओमध्ये का काय झाले काय नाही. त्यानंतर त्यानंतर हे बघा ताईंनो सी एम एस ग्रुप आहे म्हणजे मराठ्यांचा, तर त्यांना आहे ना ग्रुपचे कॅलेंडर देतोय आम्ही दोघं पण ग्रुपमध्ये ॲड आहे ना, तर मग त्याचे ग्रुपचे कॅलेंडर छापलेले असतात ते, तर आम्ही त्यांना दिले दोघांना, कारण होते आमच्याकडे एक्स्ट्रा दोन तीन पडलेले अजून, तर मग ते त्यांना दिले. आणि इकडं आम्ही आलो संगमनेरमध्येच, म्हणजे थोडंसं तिथं जवळ होतं, तर मिसळ आणि चपाती होती, तर तिथं थोडंसं आम्ही जेवण वगैरे केलं, म्हणजे बऱ्यापैकी चांगलं जेवण झालं, तिखट वगैरे काहीच नव्हतं. हॉटेल सरस्वती म्हणून आहे, तर तिथं मिसळ चपाती छान भेटती, तर तिथं आम्ही मस्त खाल्लं. आणि त्यानंतर इकडं आलो आम्ही भारत गॅसला. तर इथे ना जवळजवळ अर्धा तासात आहे ना म्हणजे बाकी जी काही ऑनलाईन प्रोसेस होती ती पूर्ण झाली. आणि त्यांच्या गोडाऊनला आलो, मग जवळजवळ पाच वाजले होते, ते गोडाऊन बंद करायचाच टाईम झाला होता, पण तेवढ्यात आम्ही आलो, बरं झालं आम्हाला मग टाक्या भोट भेटल्या. तर त्या दोघांच्या त्या गाडीवरती ना दोन्ही टाक्या बसल्या, कारण मला काही घेता नसता आली, मग एकावर एक दोन ठेवून टाक्या घेतल्या.
तर इथे ना नेमकं एक गाय पण आली होती आणि त्या गाईच्या नादात आहे त्यांना गेट लवकर बंद करायचं होतं, त्यामुळे मी नंतर काही शूट घेतलं नाही. पटकन टाक्या घेऊन आम्ही घरी आलो. त्यानंतर अहोंचे मित्र गेले आणि इकडे ना मी थोडीशी बेडरूममध्ये जे जाळे वगैरे कातणी होत्या ना त्या काढायला घेतल्या, कारण रूम बंद असली की कातणी किंवा जाळे होतातच. तर बेडरूमचं झालं आणि इकडे ना किचनमधल्या कातणी वगैरे सर्व काढून घेते.
तर ताईंनो आणि दादांनो सामान सगळं वरती आणलं. त्यानंतर मग आम्ही ना म्हणजे गॅस टाक्या वगैरे आणल्या आणि आता जवळ जेवण केलं.
जेवायला गेलो होतो, जेवण केलं आणि गॅस टाकी आणली.
त्यानंतर आहे ना मग घरी आल्यानंतर किचन आणि बेडरूम थोडंसं आवरून घेतलं, म्हणजे झटकून आणि पुसून घेतलं. डीप क्लिनिंग नाही केलं पूर्ण, कारण थोडंसं आवरून घेतलं, कारण रात्री म्हणजे झोपायला वगैरे मग बेडरूम साफ पाहिजे त्यासाठी. आणि किचन पण थोडंसं मी आधी क्लीन केलेलं होतं, आता काही केलं. आणि मग आता उद्या आहे ना भांडे वगैरे घासून उद्या भांडे वगैरे सर्व लावणार. तर अशा पद्धतीने मग आवरणार आहे, थोडं थोडं आवरणार आहे, एकदम काय आवरणार नाही आहे. कारण आता आहे ना म्हणजे सामान शिफ्ट केलं ना आता पूर्ण म्हणजे तुम्हाला चेहरा तर दिसत असेल माझा.
आता थकून गेलो खूप, दिवसभर पूर्ण सामानमध्येच वाहण्यात गेला.
हां हां आणि टिकली पडली माझी, आता थोडंसं हातपाय धुतले.
आणि जर कोणाला जर म्हणजे असं घर सामान शिफ्ट करायचं असेल ना तर माणसं लावलेलेच परवडतात.
परवडतं असं वाटतंय, कारण आपण स्वतः कसं किती करणार आहे आणि सामान जास्त असतं ना मग ते उचलायला पण खूप जड जातं. आता माझं तर खूप सामान वाढलं आहे. आधी आम्ही आलो ना तेव्हा अगदी थोडंसं सामान होतं, म्हणजे एका रूमच्या एका कोपऱ्यात ते सामान बसलं होतं.
आता खूप जास्त सामान वाढलं, त्यामध्ये क कपाट पण जास्त, कपाट पण एक वाढला.
कपाट तरी पण आहे ना कपाटाची थोडीशी नुकसान झाली आहे. तर काय म्हणजे काय झालंय ना ते उद्याच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवतेच. आता आहे ना इथून जागेवर उठायची सुद्धा इच्छा नाही. तर आता आहे ना आठ आठ वाजले ना, आठ वाजले.
हो, आठ वाजले.
रुईला मोबाईल पाहायला दिला, कारण ती खूप चिडचिड करत होती. तसं तर आम्ही मोबाईल देत नाही, पण आता ती ना चिडचिड करायला लागली, दिवसभर थकली ना त्यामुळं मग म्हटलं पाय मोबाईल. तर आहे ना मी आम्ही आता बाहेरूनच पार्सल मागवणार आहे, जेवण करणार आहे आणि त्यानंतर झोपून घेणार आहे. जरा झोपल्यावर कसा आराम होईल आणि मग सकाळी नवीन म्हणजे उत्साहाने उठून आणि काम करता येईल. तर आता आम्ही मस्त जेवण करून झोपतो.
एक तर आपले सामान वाहण्यासाठी एक तर हक्काची माणसं पाहिजे किंवा मग लगेच येणारी माणसं किंवा मग माणसं लावून घ्यायची बाहेरून.
आणि तर चला आता ताईंनो या नोटवर हा व्हिडिओ तर संपवते. तर इकडे बघा आम्ही ना हॉलमध्येच बसलो आहे, सर्व सामान असं हॉलमध्येच मांडून ठेवलं आहे. तिकडे बेडरूममध्ये आणि किचनमध्ये काहीच नाही नेलं आहे अजून, कारण तिकडं पूर्ण म्हणजे क्लीन करून आणि मगच नेऊ म्हटलं. तर चला मग उद्या सर्व काही उद्याचाही व्हिडिओ तुमच्याशी शेअर करते आणि या नोटवर हा व्हिडिओ इथे संपवते. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब नक्की करा. चला मग पुन्हा भेटू उद्याच्याच नवीन आणि छान अशा मराठी व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय.
बाय.